नमस्कार मित्रांनो, भारताचा पहिला प्रायव्हेट स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिजर्व काय आहे आणि त्याचा देशावर काय परिणाम होईल? भारत सरकारने नुकतंच एक मोठे पाऊल उचलले आहे. देशातील स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह तयार करण्याचा प्रोजेक्ट आता पहिल्यांदाच प्रायव्हेट कंपनीला दिला गेला आहे. या ब्लॉगमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हा प्रोजेक्ट काय आहे, किती मोठा आहे, त्याचा भारताच्या ऊर्जा सुरक्षेवर काय परिणाम होईल. स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह म्हणजे काय? स्ट्रॅटेजिक पेट्रोलियम रिझर्व्ह म्हणजे देशात अचानक क्रूड ऑइलच्या कमतरतेच्या प्रसंगी आपत्कालीन वापरासाठी साठवलेले तेल. यामुळे भारताची ऊर्जा सुरक्षा वाढते आणि जागतिक बाजारातील अनपेक्षित चढउताराचा परिणाम कमी होतो. आधीपर्यंत हे reserve reserve Indian Strategic Petroleum Reserve लिमिटेडद्वारे चालवले जात होते. आता सरकारने पहिल्यांदाच private Megha Engineering and Infrastructure लिमिटेडला हे प्रोजेक्ट दिलेले आहे. पदूर, कर्नाटक नवीन प्रोजेक्टचे ठिकाण. हा प्रोजेक्ट कर्नाटकमधील उडुपी जिल्ह्यातील पदूर या ठिकाणी तयार केला जाणार आहे. क्षमता दोन मिलियन मेट्रिक टन्स, सुमारे अठरा पॉईंट तीन मिलियन बॅरल्स. किंमत सुमारे पाच हजार सातशे कोटी रुपये. लँड सुमारे दोनशे चौदा एकर. निर्मिती कालावधी पाच वर्षे. ऑपरेशन कालावधी साठ वर्ष, नंतर सरकारला हँडओव्हर. या प्रोजेक्टमध्ये अंडरग्राऊंड रॉक कॅव्हर्नमध्ये क्रूड ऑइल स्टोअर केले जाईल, जे सुरक्षित, जलरोधक आणि हल्ल्यापासून संरक्षित असेल. भारतातील विद्यमान S S S P R phases. सध्याच्या भारतातील खालील स्थळावर एस पी आर आहेत: Visakhapatnam one point three million metric tons, Bengaluru one point five million metric tons, Padur दोन पॉईंट पाच मिलियन मेट्रिक टन्स. एकूण क्षमता पाच पॉईंट तेहतीस मिलियन मेट्रिक टन्स, सुमारे एकोणचाळीस मिलियन बॅरल्स. सध्याच्या प्रमाणानुसार भारतात जवळजवळ नऊ ते नऊ पॉईंट पाच दिवसांसाठी स्वतःच्या तेल पुरवठ्यावर अवलंबून राहू शकतो. प्रोजेक्टचे commercial model. M E I L company साठ वर्ष प्रोजेक्ट ऑपरेट करेल. तेलाचा व्यापार कंपनी करू शकते आणि नफा मिळवू शकते. आपत्कालीन परिस्थितीत सर्वप्रथम सरकारला हक्क राहील, म्हणजे सरकारला आवश्यकतेनुसार तेल मिळेल. वायबिलिटी गॅप फंडिंगद्वारे सरकार सिक्स्टी पर्सेंट प्रोजेक्ट खर्चात मदत करेल. स्ट्रॅटेजिक महत्त्व. भारताची ऊर्जा सुरक्षा वाढेल. प्रायव्हेट पब्लिक भागीदारी पी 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 मॉडेल सुरू होईल. भविष्यात ओडिसा आणि इतर ठिकाणीही प्रायव्हेट कंपनीच्या माध्यमातून एस पी आर वाढवता येईल. जागतिक तुलना. अमेरिका दोन सातशे सत्तावीस मिलियन बॅरल्स आणि चीनही शेकडो मिलियन बॅरल्ससह मोठा एस पी आर आहे. भारतासाठी हा प्रोजेक्ट एक सुरुवातीचा टेम्पलेट ठरेल. आव्हाने आणि जोखमी. जटिल कन्स्ट्रक्शन, ग्राउंडवॉटरपासून संरक्षण आणि योग्य रॉक कॅव्हर्न तयार करणे. पर्यावरणीय आणि स्थानिक विरोध. तेलाच्या किमतीतील चढउतार. खरेदी आणि विक्रीत धोका. सरकारच्या नीतीनुसार बदल.
निष्कर्ष: हा प्रोजेक्ट भारताच्या ऊर्जा सुरक्षेसाठी ऐतिहासिक पाऊल आहे. सध्या सुमारे नऊ दिवसांची आपत्कालीन तेल पुरवठा आहे आणि नवीन प्रोजेक्टच्या माध्यमातून ही क्षमता जवळजवळ तेरा दिवसांपर्यंत वाढेल. प्रायव्हेट कंपनीला देण्यात आलेला हा अनुभव भविष्यातील एस पी आर प्रोजेक्टसाठी मार्गदर्शक ठरेल. मित्रांनो, ऊर्जा सुरक्षेबाबत जागरूक राहणे आणि देशाच्या धोरणाचा अभ्यास करणे आवश्यक आहे. भारत सरकारच्या या निर्णयामुळे भविष्यातील तेल पुरवठा सुरक्षित राहील आणि देशाची ऊर्जा स्वतंत्रता वाढेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.